नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana, लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत खात्यावर येणार. अजित पवार यांच्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत कशा पद्धतीने खात्यावरती येणार आहेत व अजित पवार यांचं वक्तव्य काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत खात्यावर येणार, अजित पवार. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या शेवटी जमा झाला आहे. आता पुढच्या हप्त्याची लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्र हप्ते येणार आहेत. मात्र त्याबरोबरच्या पुढच्या 9 महिन्यांसाठी 35,000 कोटीची तरतूद करून ठेवली आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना पुढचे 9 हप्ते मिळण्यास कुठलीही अडचण येणार नाही, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. बघा, एकूणच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोनही महिन्याचे एकत्र हप्ते येणार आहेत. मात्र त्याबरोबरच पुढच्या 9 महिन्यासाठी देखील 35,000 कोटींची या ठिकाणी तरतूद करून ठेवली गेलेली आहे. त्यामुळे पात्र लाभार्थी महिलांना पुढचे 9 हप्ते मिळण्यास कुठलीही अडचण येणार नाही, अशी माहिती उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी दिली. बघा, उपमुख्यमंत्री पवार यांनी बारामतीच्या दौऱ्यावर होते. यावेळी बोलताना त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला. बारामती येथील बूथ कमिटी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना माननीय श्री अजित पवार यांनी आपल्यातील बदल अधोरेखित केला. ते म्हणाले की यापुढील काळात मी कोणावरही टीका करत नाही, कार्यकर्त्यांनीही टीका करण्याच्या भानगडीत पडू नये. आपण केलेली विकास कामे मोठी आहे, त्यामुळे ती कामेच आपण लोकांपर्यंत घेऊन जाऊ. मी आता तुम्हाला हसताना दिसतोय ना, अजित पवार आता विनम्र झालेले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनीही आता बदल करायला हवा, असे त्यांनी सांगितले. दरम्यान लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत, असे अजित पवार यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये 2 दिवसांपूर्वी सांगितले होते. त्यानंतर आज पुढील 9 महिन्याच्या पैशांची तरतूद केली असल्याचे सांगितले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत खात्यावरती येणार, अशा पद्धतीने माननीय श्री अजित पवार यांनी केलेलं वक्तव्य काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.